नमस्कार. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं नाव नगर तालुक्यासह जिल्ह्यातील राजकारणात कुणाला माहीत नाही असा व्यक्ती शोधून सापडणार नाही. तालुक्याचं राजकारण असेल किंवा प्रशासन असेल, कर्डिले नावाची दहशत अजूनही टिकून आहे. दक्षिणेत एखादा निर्णय घ्यायचा ठरला तरी विखे पाटील देखील कर्डिलेंना विश्वासात घेऊनच निर्णय घेतात हे सर्वश्रुत आहे. परंतु मंडळी, मागील काही दिवसांपासून shivaji kardile आजारी असल्यानं विविध ठिकाणी त्यांची हजेरी त्यांचे सुपुत्र akshay kardile भरून काढतात. त्यातच आता गट आणि गणाचे आरक्षण जाहीर झाले. जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक तोंडावर आली. त्यामुळे या निवडणुकीत akshay kardile उतरणार हे नक्की. मंडळी, त्याच पार्श्वभूमीवर आता जनतेमध्ये akshay kardile हे कोणत्या गटात उभे राहतील, विशेषतः नगर तालुक्यातील जनतेमध्ये akshay kardile यांना शिवाजीराव कर्डिले सारखं राजकारण जमेल का, त्यांच्या गादीचा वारसा ते चालू शकतील एवढे ते स्ट्रॉंग akshay kardile आहेत का, अशी चर्चा सध्या आहे. त्यामुळे अक्षय कर्डिलेंना आमदार शिवाजी कर्डिले खरोखर राजकारण जमेल का, ते तितके कॅपेबल आहेत का, त्यांची राजकीय एंट्री कशी होऊ शकते, हिंदुत्व हाती घेणार की सर्वसमावेशकता ठेवणार, कोणत्या गटात उभे राहणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहतात charcha honarach युट्यूब चॅनल. मंडळी, आमदार शिवाजीराव कर्डिले यांची कारकीर्द पाहिली तर ग्रामीण भागात विशेषतः नगर तालुक्यात त्यांची पकड घट्ट राहील. अगदी दूधवाल्यापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास मंत्रिपदापर्यंत पोहोचला. आजही बहुतांशी ग्रामीण भागातील ग्रामपंचायतवर shivaji kardile यांचं वर्चस्व आहे. पण आता शिवाजीरावांनंतर अक्षयला राजकारण किती जमेल असा सूर सध्या जनतेतून निघतोय. भाजप युवा मोर्चाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष असणारे akshay kardile यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून जनतेत येणं जाणं, विविध कार्यक्रमांना हजेरी लावणं, राजकीय प्लॅनिंग सुरू केले. सध्या त्यांचा आवाका छोटा दिसत असला तरी त्यांच्या सक्सेसचा धमाका मात्र मोठा असणार आहे. याचं कारण असं, आमदार शिवाजी कर्डिले नुकतंच शस्त्रक्रियेनंतर सक्तीच्या विश्रांतीवर होते. त्यावेळी वडील आजारी असतानाही akshay kardile यांनी कर्डिले कुटुंबियांचा जनतेशी असलेला संपर्क तसूस भरही कमी होऊ दिला नाही. दररोज जनता दरबारच्या माध्यमातून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम त्यांनी केलं. वडिलांसारखीच शैली वापरत अनेकांचे कामे मार्गी लावली. मंडळी, akshay kardile कोणत्या गटात उभे राहणार याविषयी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी काही घटना पाहूयात. अतिवृष्टीच्या काळात स्वतः akshay kardile यांनी बांधावर जात शेतकऱ्याची चौकशी केली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सोबत जातीने उपस्थित राहत akshay kardile यांनी पाहणी केली. आता आणखीन महत्वाचे दोन मुद्दे आहेत, ते म्हणजे त्यांचे युवा संघटन. सध्या नगर तालुक्यातून मोठं युवा संघटन akshay kardile यांच्यासोबत आहे. तसंच बहुतांश ग्रामपंचायतवर कर्डिले प्रणित पॅनलचं वर्चस्व आहे. त्यांचा सपोर्ट त्यांना मिळेल. दुसरा मुद्दा म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा. या मुद्द्यावर त्यांचे मेहुणे आमदार sangramjagtap उघडपणे बोलतात. शिवाजीराव कर्डिले देखील या मुद्द्यावर अलीकडील काळात उघड भाष्य करताना दिसले. त्याच पावलावर पाऊल टाकत akshay kardile यांनी तालुक्यातील समस्यांना हात घालत हिंदुत्वाची कास धरली तर त्याचेही परिणाम काहीसे वेगळे दिसतील हे नक्की. मंडळी, इतकेच नव्हे तर आमदार शिवाजीराव कर्डिले यांना राहुरीतून आमदार झाले, पण त्यांना आमदार करण्यामागील जे काही प्लॅनिंग होतं त्यामध्ये कार्यकर्त्यांची फळी बांधणे असेल, सोशल मीडियाचे सर्व नियोजन, स्नेह मंडळींचे एकत्रीकरण यामध्ये akshay कर्डिलेंचा सिंहाचा वाटा होता. त्याचवेळी त्यांची राजकीय एंट्रीची मोठी रंगीत तालीम झाली. त्यामुळे हे सर्व गणित पाहता akshay kardile यांची सुरुवात चांगली होऊ शकते. आता राहिला विषय त्यांचा कोणत्या गटातून उभे राहतील याचा. akshay kardile हे वाळकी किंवा जेऊर दोन्हीपैकी एका गटात आपली ताकद लावतील. जेऊर आणि वाळकी या दोन्ही गटामध्ये akshay kardile यांचं संघटन स्ट्रॉंग आहे. आमदार shivaji kardile यांचाही वैयक्तिक सर्वत्र संबंध आहे. akshay kardile यांची राजकीय ताकद दोन्ही गटात खूप मोठी आहे. ते वाळकी गटात उभे राहतील अशी जोरदार चर्चा देखील आहे. त्यामुळे मंडळी, येणाऱ्या झेडपी किंवा पंचायत समितीच्या अनुषंगाने त्यांना वातावरण निर्मिती पॉझिटिव्ह होऊ शकते असं चित्र सध्या तरी आहे. मंडळी, तुम्हाला akshay कर्डिलेंबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.